आपल्या शरीरासाठी रक्तदाब होऊ नये किंवा आपल्या शरीरामध्ये रक्ताचे कोणते बी म्हणजे रक्त कमी असल्यामुळे कोणते बी बिमाऱ्या येऊ नयेत. किशोर वयाच्या मुलींना किंवा बायकांना आपलं जर आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर आपण स्वतःहून भाजीपाला सेंद्रिय पद्धतीने जर वापरात आणलो तर आपल्याला कोणत्याही प्रकारची बिमारी होत नाही. आरोग्य खूप चांगलं राहील.
समोर महिलांमध्ये होणारी क रक्ताची कम कमतरता भागवून काढण्यासाठी आणि मुलांना जे इतर मेंदूचे वगैरे आजार होणारे किंवा कमकुवतपणाने जे आजार होतात, मुलांचं स्मृतिभ्रंश होणे, ह्यापासून जर बचाव करायचा असेल तर त्यांना जितका झाला तितका आपण सेंद्रिय पद्धतीचा जर भाजीपाला वापरला घरामध्ये तर त्याच्यामुळं पुढचं होणारे नुकसान आपण टाळू शकतो. तो नुक ते नुकसान भरून काढण्यासाठी आम्ही सर्वांनी बचत गटाच्या माध्यमातून आणि के व्ही केच्या सं सा सौधर्म्याने आम्ही असं ठरवलं का आपण पोषण बागेची निर्मिती करायची आणि त्यातून जो भाजीपाला निघतो तोच भाजीपाला वापरायचा. त्याच्यामध्ये सम.